नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण झणझणीत अशी मिसळपाव बनवतोय. तर मिसळपाव तुम्ही बऱ्याच वेळेस बनवली असेल, पण अशा पद्धतीने खड्या मसाल्यांचं योग्य प्रमाण घेऊन एकदा अवश्य करून पहा. बाहेरचं खायची विसरून जाल आणि नेहमी घरीच बनवाल, इतकी ही टेस्टी होते. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मटकी शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर मी कुकर ठेवलंय. यामध्ये एक टेबलस्पून तेल घालायचंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूया आणि जिरे छान फुटले की मग ही मोड आलेली मटकी घालायची आहे. तर इथे मी तीन कप मोड आलेली मटकी घेतली आहे. मटकी मी आधी चार ते पाच तास भिजवून घेतली आणि नंतर त्याचं पाणी काढून चाळणीमध्ये झाकून ठेवली होती. रात्रभर ठेवल्यानंतर सकाळी याला असे छान मोड आलेले आहेत. तर ही मटकी आता आपल्याला एक दोन मिनिटच परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट मटकी परतून झालेली आहे. तर यामध्ये आता पाणी घालूया. तर पाणी मी इथे गरम करून घेतलंय, म्हणजे मटकी अगदी पटकन शिजते. तर साधारण मटकीच्या दोन ते अडीच पट मी पाणी घातलंय. आता पाव चमचा हळद घालूया आणि एक अर्धा चमचा मीठ घातलंय. छान मिक्स करून घ्यायचंय आणि कुकरचं झाकण लावून आता मीडियम फ्लेमवर याची फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण मिसळीसाठी मसाला तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर एक जाडबुडाचा पॅन ठेवलाय. यामध्ये दोन टेबलस्पून धणे घालायचेत आणि मंद गॅसवर हे धणे आपण कोरडेच एक मिनिटभर भाजून घेऊया. तर आता थोडेसे भाजून झाले की मग यामध्ये एक चमचा तेल घालायचंय आणि इथे मी आता काही खडे मसाले घेतले आहेत. एक छोटा चमचा जिरे, पंधरा ते सोळा काळी मिरी, चार ते पाच लवंगा, दोन दालचिनीचे छोटे तुकडे आणि दोन हिरव्या वेलची घेतल्या आहेत. हे सगळं आता आपल्याला एकत्रित एक मिनिटभरच भाजायचं आहे. खडे मसाले जास्त भाजायचे नाहीत, हलकेसेच भाजायचे आहेत. तर मंद गॅसवर हे खडे मसाले आणि धणे मी सगळं व्यवस्थित भाजून घेतलंय. छान असा भाजल्याचा सुगंध येतोय. तर काढून घ्यायचेत. याच पॅनमध्ये आता पाव कप सुकं खोबरं घालूया आणि अगदी अर्धा चमचाच तेल घालायचंय, म्हणजे अगदी व्यवस्थित तांबूस रंगावर हे खोबरं भाजल्या जातं. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवली आहे आणि सतत चमच्याने हलवत भाजून घ्यायचंय. आणि याला हलकासा तांबूस रंग यायला सुरुवात झाली की लगेच दीड मोठा चमचा मी तीळ घातलेत, दीड चमचाच खसखस घालायची आहे आणि हे सगळं आता एकत्रित भाजून घेऊया.
गरज वाटली तर थोडंसं तेल घालायचं, म्हणजे हे मसाले व्यवस्थित भाजले जातात. तर आता इथे आपले हे सुके मसाले म्हणजे खोबरं, तीळ आणि खसखससुद्धा भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये थोडंसं एक चमचा तेल घातलंय आणि इथे मी साधारण एक चार मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेत. ते आपल्याला तांबूस रंगावर परतून घ्यायचेत. गॅस मीडियमवर ठेवायचा आणि याला छान परतून घ्यायचंय. कांदा हलकासा तांबूस झाला की यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालूया. तर साधारण पंधरा ते सोळा मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक इंच आलं साल काढून घेतलंय. हे दोन्ही आपल्याला एक मिनिटच परतून घ्यायचंय आणि नंतर लगेच दोन टोमॅटो मी चिरून घेतले होते ते घालायचेत. आता टोमॅटो छान नरम होईपर्यंत हे सगळं आपण परतून घेऊया. तर साधारण एक चार ते पाच मिनिटातच हे सगळं व्यवस्थित परतून झालेलं आहे. टोमॅटो पण नरम झालेत. तर आता हे सगळं आपण खाली काढून थंड करून घेऊया आणि मसाले थंड झाले की मग एक एक करून वाटून घ्यायचेत. तर आधी आपण कोरडे मसाले मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला फिरून घ्यायचंय. आता कांदा, टोमॅटो, आलं, लसूण घालूया आणि इथे मी आता पाव कपच ओलं खोबरं घेतलंय. तर ओलं खोबरं घेऊन मी ते किसणीवर बारीक किसून घेतलं होतं आणि आता गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घालून अगदी बारीक वाटून घ्यायचंय. जितकं तुम्ही हे वाटण छान बारीक करून घ्याल तितका मिसळीचा कट दाटसर आणि भरपूर तयार होतो. मिसळ करण्यासाठी आता इथे मी छान पसरट अशी जाडबुडाची कढई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये तेल घालायचंय. तर मिसळीसाठी तेल थोडं जास्तच लागतं, तर मी साधारण एक अर्धी वाटी तेल घातलंय. तेल छान गरम झालं की पाव चमचा हळद घालूया आणि इथे मी आता दोन चमचे लाल तिखट घेतलंय आणि एक टेबलस्पून कांदा लसूण मसाला घातलाय. हे चमच्याने हलवून घ्यायचंय आणि लगेच यामध्ये हे तयार केलेलं वाटण घालायचंय. तुम्हाला असं वाटलं की कढई फार गरम झाली आहे तर गॅस थोड्या वेळासाठी बंद करा, म्हणजे हे तिखट जळणार नाही. तर इथे मी आता सगळं वाटण घालून घेतलंय. अगदी लगेच याला मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे हे जे तिखट आहे ते व्यवस्थित या मसाल्यामध्ये वाटणामध्ये मिक्स होतं आणि मग जो कट आहे मिसळीचा त्याला रंग खूप छान येतो. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. थोडंसं मी यामध्ये पाणी घातलंय आणि आता तेल सुटेपर्यंत हा मसाला छान परतून घेऊया.
तर आता तुम्ही पाहू शकता याला कडेने छान असं तेल सुटलंय, एकदम व्यवस्थित मसाला परतून झालेला आहे. यामध्ये आता ही शिजून घेतलेली मटकी घालूया. तर मी पाण्यासहित मटकी घातलेली आहे. गॅसची फ्लेम आता थोडीशी मोठी करायची आहे आणि याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. दोन मिनिट हे छान उकळून घेतलं आणि याला छान खळखळून उकळी आली की मग पाणी घालायचं आहे. तर इथे मी पाणी गरम करून घेतलंय. गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे तर्रीला मिसळीच्या कटाला रंग खूप सुरेख येतो. बुडापासून मिक्स करून घेऊया आणि आता छान हे सगळं सात ते आठ मिनिट शिजवून घ्यायचंय, म्हणजे यामध्ये मटकी पण छान शिजते आणि या कटाला टेस्ट पण खूप अप्रतिम अशी येते. तर आता आपली इथे मिसळ तयार आहे. रंग पण खूप सुरेख आलाय, तुम्ही पाहू शकता. आणि मटकी पण अगदी व्यवस्थित शिजली आहे. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्हाला चमच्यावर घेऊन दाखवते, एकदम कट पाहिजे तसा तयार झालाय, झणझणीत झालेली दिसतीये. आता ही मिसळ कशी खायची ते पाहूया. तर प्लेटमध्ये मी आधी खाली मटकी घातली आहे, यावरून थोडंसं फरसाण घालायचं आहे किंवा तुम्ही जी जाड शेव येते ती सुद्धा घालू शकता. आणि वरून आता कट घालूया. तर बऱ्याच ठिकाणी हा कट वेगळा देतात आणि मग पाहिजे तसा कट आपण या मटकीमध्ये आणि या चिवड्यामध्ये घालू शकतो. तर सोबत मी दही ठेवलंय, बारीक चिरलेला कांदा आहे, पाहिजे तसा वरून बारीक चिरलेला कांदा घालायचा, कट घालायचा, लिंबू पिळायचं आणि मग ही मिसळ पावसोबत खायची. खायला एकदम अप्रतिम अशी लागते. तर असा jhanjhanit misal पावचा बेत एकदा अवश्य बनवा आणि केल्यानंतर कमेंट करून मला अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.